सर्वप्रथम आपल्या दर्शकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी संजय तांबोळी, राहणार शनिवारपेठ. गेली अनेक वर्ष घरगुती गणेश उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न मी करत आहे. हा देखावा सादर करण्यामागचा उद्देश असा आहे की आमची थीमच अशी आहे, इंडिया प्राईड मोमेंट ही थीम आम्ही राबवत आहोत. आणि हा जो पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो आहे तो दोन हजार सात साली महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली जिंकला होता. त्यानंतर तब्बल सतरा वर्षांनी रोहित आणि त्याच्या टीमने हा विजयोत्सव आपल्यासाठी खेचून आणलेला आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये अभिमानास्पद आणि आनंदाची गोष्ट होती आणि तीही आम्ही इथे साकार, आम्हालाही आनंद झाला म्हणून ही गोष्ट आम्ही हे मांडायला, म्हणजे ज्या दिवशी सामना संपला, विजय मिळाला, त्याच दिवशी आम्ही ठरवलं की आपल्याला हा देखावा सादर करायचा आहे. साधारण दोन ते तीन दिवसाच्या कालावधीमध्ये माझा मुलगा स्वराज, त्याचा मित्रपरिवार आणि गेल्या अकरा वर्षामध्ये जे गणपतीच्या दर्शनासाठी आमचा जो मित्रपरिवार येतो, शेजारी येतात, ते सगळे ह्या मोहिमेमध्ये आता जोडले गेलेले आहेत. प्रत्येकजण काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून, बाप्पाची सेवा म्हणून आम्हाला ह्या देखाव्याच्या कार्यामध्ये मदत करतात.
अशी सुंदर.
वर्ष करते मी बालाजीनगरला असताना तेरा ते चौदा वर्ष देखावे सादर केले, पण तिथे असे देखावे सादर न करता विविध खेळ घ्यायचो. मुलांच्या जे काही स्टेजचं जे काही धाडस आहे ते कमी व्हावं, स्टेजची भीती कमी व्हावी, विविध गुणदर्शन स्पर्धा त्यांच्या घ्यायचो, फॅन्सी ड्रेस स्पर्धा घ्यायचो. पण इथे पुण्यात, इथे सिटीमध्ये आल्यापासून असे देखावे सादर करायला सुरुवात केली. त्या दृष्टीने आम्ही ती इंडिया प्राईड ही जी थीम आहे, प्राईड मोमेंट, इंडिया प्राईड म्हणजे भारतीयाला जी अभिमान वाटेल अशा घटना दरवर्षी घडत असतात, त्या आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न करतो. तरुणाईला सांगायचं की भारतामध्ये तरुणांची संख्या खूप आहे, तर मला ह्या देखाव्याच्या माध्यमातून आपल्या भारतीय असंख्य तरुणांना सांगायचं आहे की जशी या संघाने प्रतिकूल परिस्थितीमध्ये न जिद्द सोडता अतिशय कष्टाने आणि ती जी काही विजयश्री जशी खेचून आणली, तशी तुम्ही वैयक्तिक जीवनामध्ये हार न मानता संघर्ष करा आणि यशाची, आपल्या वैयक्तिक यशाची विजयश्री खेचून आणा, हा संदेश देण्याचा मी इथे प्रयत्न केला.